बिलकुल नाही, बिलकुल. आता हे सिद्ध झालं.
आणि अकरा
डॉक्टर करायचं नाही. डॉक्टर वाय बस आता डॉक्टर नाही.
बंदच केलं. बाईट घ्यायचं का एखादा? हा, त्यांचंच घेऊत ना आपले भाऊसाहेब. त्या संदर्भात आपल्याला एक या रुग्णाच्या नातेवाईक त्यांच्या मुलाला घेऊन आले, त्या त्याविषयी आपल्याला बोलतील.
आमच्या बाळाला दोन दिवसापूर्वी ताप आलेली आहे आणि ताप, खोकला असं.
दवाखाने, नर्सिंग होम्स बंद केलेले आहेत. त्या संदर्भात आपलं आपण या औषध विक्रेते यांच्याशी बातचीत करूयात.
काय ही जी डॉक्टरवर नेहमी जे हल्ले होते तिचा मेन परिणाम डॉक्टरच्या प्रॅक्टिसवर सुद्धा होतात आणि पेशंटवर सुद्धा होतात. आता डॉक्टर कसं आहे, ही जी एक रिस्क.
एक एक तासापासून दवाखाना बंद आहे. थांबला तरी काय उघडेल नाही, हाल होईल. संप असला तरी अडचण होईल.
Doctor Tambe, doctor Sayed sir, doctor Sawange, sir संघटनेमार्फत आम्ही आज दवाखाने बंद करणार आहोत धुळे प्रकरणासाठी. त्याचं एक सगळं आणि त्याच्या संबंधात निवेदन देणार आहेत.
औरंगाबाद साहेब.
आणि आज पूर्ण केज शहरामध्ये सगळ्या आम्ही वैद्यकीय सेवा बंद केल्या आहेत. ते तुम्हाला माहितीच तर म्हणून करते आहे.
महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये डॉक्टर्स डॉक्टर्सवर हल्ले होत आहेत आणि त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी केज येथील सर्व डॉक्टर्सनी आदरणीय चाटे सर असतील, तांदळे सर असतील यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन या ठिकाणी त्यांनी हल्ल्याचा निषेध नोंदवीत एक दिवस आपले सर्व हॉस्पिटल्स बंद ठेवले आहेत. याच्या संदर्भात आपण बोलूयात डॉक्टर चाटे यांच्याशी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जवळपास सर्व दवाखाने खाजगी आणि सरकारीसुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. याचं मूळ कारण असं आहे की वारंवार डॉक्टर लोकांवर जे हल्ले होत आहेत आणि त्या हल्ल्यामध्ये तर यावेळेस असं झालं आहे की धुळेमध्ये डॉक्टर बळीराम हिरे वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टर मामूनकरना एवढी बेदम मारहाण केली की त्यांचा एक डोळा निकामी झालेला आहे. वास्तविक पाहता पेशंट हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तो ऑलरेडी जर सिरियस असेल तर असं जर मारहाण होत असेल डॉक्टरांवर तर त्यांनी पेशंट घ्यायचं ते बंद करतील, ते स्वतःच्या भीतीनं पेशंट घ्यायचं बंद करतील आणि नंतर मग रुग्णांचे हाल होतील. तर आम्हाला असं वाटतंय की ही जी मारहाण होते या भीतीपोटी डॉक्टर लोक जे खरोखर जे ट्रीटमेंट द्यायला पाहिजे ते देण्याच्या ऐवजी स्वतःच कसं कातडी बचाव मोहीम करायची आणि पळून आपलं इथून निघून जायचं हे बघतील. तर असं आम्ही या निवेदन दिलेलं आहे आज की हा वारंवार होणारा हल्ला आज काल परवा हल्ला औरंगाबादला पण झाला, सायन हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टरांना हल्ला झाला. तर या हल्ल्याच्या निषेधार्थ आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर लोकांना इथे प्रोटेक्शन द्यायला पाहिजे आणि ज्याने हे हल्ले करतायत त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि इथून पुढं सरकारनं काहीतरी एक असा पाऊल उचललं पाहिजे की डॉक्टरांना संरक्षण द्यायला पाहिजे आणि व्यवस्थितपैकी नियमावली करून डॉक्टर लोकांकडून कशी चांगली सेवा मिळेल याची पण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे.
अ, समाजाला आणि शासनाला डॉक्टर इतका सॉफ्ट किंवा अति मऊ माणूस कुणी सापडत नाही. त्याच्यावर जे काय अन्याय होतील त्याच्या बाबतीत सरकार कुठल्याही दृष्टीने विचार करत नाही आहे आणि हे अन्याय सतत जर चालू राहिले तर या व्यवसायाला एक गालबोट लागेल आणि या व्यवसायातून वेगळ्याच प्रथा सुरू होतील. थोड्याफार सुरूही झालेल्या असतील की आम्ही आमच्या व्यवसायाच्या दृष्टीनं आमच्या आमच्यात बसून मिटवून घेऊ, पण ज्या समाजाकडून अजून जास्त आणि सरकारकडून अजून जास्त होतं आहे त्याच्याबद्दल सरकारनं जास्त विचार करणं गरजेचं आहे.
आज या ठिकाणी केजमधील सर्व खाजगी हॉट हॉस्पिटल्स बंद आहेत, त्याच्या संदर्भात रुग्णांची जी गैरसोय होणार आहे त्याच्या संदर्भात काय सांगता येईल सर?
सर्व दवाखाने तर बंद केलेलेच आहेत आणि रुग्णांची सेवा खरं तर डॉक्टरांचं हे पहिलं आद्य कर्तव्य आहे, रुग्णांची सेवा करायलाच पाहिजे. पण इतके वारंवार हल्ले होत आहेत की प्रत्येकालाच स्वतःचं आता काहीतरी निवेदन देऊन सरकारला थोडीशी तरी जाग येईल आणि डॉक्टरांना काहीतरी एक म्हणजे हल्लेखोरांना शिक्षा होईल, डॉक्टरांना काहीतरी प्रोटेक्शन मिळेल या भावनेतून आम्ही बंद ठेवलेला आहे. आणि जर काय पेशंट आज येतच असतील तर शक्यतो ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आम्ही पाठवायचा प्रयत्न करू, अशी माझी एक शासनाकडे एक म्हणजे विनंती आहे.